नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सुरुवातीपासून कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग शिकणार आहोत. ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांना ब्लाऊज शिकण्याची इच्छा आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा का तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग शिकायची आहे किंवा प्रिन्सेसची शिकायची आहे किंवा फोर टक्स वगैरे प्रत्येक ब्लाऊजची जी कटिंग आहे ती तुम्हाला शिकायची आहे, ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे 28 साईज आहे. उंची आहे आपली, उंची आपल्या आवडीनुसार आहे. उंची आपल्याला जेवढी उंची घ्यायची आहे तेवढी उंची आपण घेऊ शकतो आपल्या मनाने. तुम्हीच 12ची घ्या, 12.5ची घ्या, 13ची घ्या, 13.5ची घ्या, उंचीवरती असतं अवलंबून. तर मी जी उंची आहे ती 13 इंचाची घेणार आहे. तर उंची 13 इंच, छाती आहे आपली 28 इंच, बाई आहे आपली 3.5 इंच, दंडघेरा आहे 4.75 इंच, मागचा गळा 3.5, पुढचा गळा उंचीप्रमाणे आपला जो काही गळा येईल तो गळा राहणार आहे आणि दंडघेर आहे आपला 4.75 इंच. अशा पद्धतीने हे संपूर्ण माप आहे. हे माप आपल्याला टाकायचं आहे आणि मापावरती आपल्याला पेपर कटिंग करायचे आहे. तर आता चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आधी आपण स्केलनी एक सरळ लाईन आहे ती आपल्याला मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही आपण सरळ लाईन आहे ती बघू शकता मारून घेतलेली आहे. याच्यानंतरून आपल्याला जी काही तुमची उंची आहे, तुमच्या ब्लाऊजची जी पण काही उंची आहे ती उंची तुम्हाला टाकायची आहे. हे आपण घेतलेले आहे, बघू शकता 13 इंचाची उंची आहे. तर 13ची उंची आहे म्हणून आपल्याला 13 इंचच उंची घ्यायची आहे असं नाही, आपल्याला मार्जिनसाठी त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण उंची आहे आपली 14 इंच भरणार आहे, बघू शकता तुम्ही. तर 14 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथूनही आपण एक 14 इंचावरती सरळ मार्किंग करून घ्यायची. म्हणजे जो आपला शोल्डर, हे जे आपलं शोल्डर आहे हे आपलं असं तिरकं तारकं नाही झालं पाहिजे, ह्या गोष्टीचीही तुम्ही काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी एक लाईन आहे ती आता आपला उंचीचं माप टाकून झालेला आहे. आता आपण मोंढ्याचं माप टाकायचं आहे. तर आपल्याला आधी आपण शोल्डर टाकणार आहोत. आपलं शोल्डर किती घ्यायचं आहे, तर आपली छाती जी आहे ती 28 इंचाची आहे. तर 28 इंचाची छाती आहे तर यांचं जे शोल्डर आहे ते किती असणार आहे, तर शोल्डर आपल्याला 5 इंचाचं घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे 5 इंचाचं आपलं शोल्डर झालेलं आहे. मोंढा आपल्याला 5.75 इंचाचाच घ्यायचा आहे आणि आपल्या मोंढ्यापासून ते शोल्डर मोजून घ्यायचं. म्हणजे इथं जे आपण शोल्डर मोजलेला आहे तो भाग आहे तो शोल्डरचा इथं सुद्धा आपण एकदा मोजून घ्यायचा, म्हणजे इथंही आपलं कमी जास्त नाही झालं पाहिजे. हे बघा, बरोबर आपलं 5 इंच भरलेलं आहे. तर हे 5 इंचाला हे 5.75 इंच आपण या पद्धतीने घ्यायचं. आता 28ची छाती आहे, तर 28चा चौथा भाग येतो 7, म्हणजे 7 चौक 28. तर छातीचा चौथा भाग आलेला आहे आपला 7 इंच. 7 इंच आपला छातीचा चौथा भाग आलेला आहे आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण घडी जी आहे आपली भरलेली आहे 9 इंचाची. ही झाली आपली छातीचा चौथा भाग. तिथून पुढे आपला हा 2 इंच आपण मार्जिनसाठी ॲड करून घेतलेला आहे. आणि आपला बॉक्स आहे ती आपल्याला सरळ लाईन पडून घ्यायची आहे. आता आपल्याला जो आपला मोंढा आहे, मोंढ्याचं माप टाकायचं आहे. आता बॅक साईडचा मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंच, आणि फ्रंट साईडचा मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 1.25 इंच. या पद्धतीने आपण मोंढ्याचे जे माप आहे ते आपण टाकून घेऊ. आणि बघा ह्या पद्धतीने इथून अशा पद्धतीने छोटे छोटा असं डॉट देत चालायचं. अशा पद्धतीने आपण डॉट द्यायचे आहेत. दोन्ही मोंढ्यांचा आपण शेप आहे तो डॉट आहे छोटे छोटे दिलेले आहेत. आणि मग आपल्याला ज्या वेळेस आपल्याला वाटलं आपला मोंढ्याचा शेप आहे तो एकदम परफेक्ट आलेला आहे त्यावेळेस आपण डार्क करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही पण मोंढे टाकून झालेले आहेत.
परत आपला जो पेपर आहे तो आपण सरळ करून घेऊ. इथून आपल्याला आपली गळा रुंदी किती घ्यायची आहे, तर आपल्याला गळा रुंदी जी आहे ती घ्यायची आहे 2.25 इंच. आपण 2.5 इंचाची गळा रुंदी घेतो, तर आपण इथं 2.25 इंच घ्यायचा आहे. आणि गळा उंची पण लगेचच टाकायची, ती आपण घेणार आहोत 6 इंच. आणि इथून जे आहे आपल्याला गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं हे गळा उंची आणि गळा रुंदी माप आहे ते आपण टाकून घेतलेलं आहे. तर आपण गळा उंचीचं गळा रुंदीचं जे माप आहे ते टाकलेलं आहे. तर आता आपल्याला योगपट्टीचं माप आहे ते टाकून घ्यायचं. योगपट्टी आपण 2.5-2.5 इंचावरती टाकून घ्यायची आहे. हे आपलं झालं योगपट्टीचं माप झालं. आणि ही योगपट्टी जी आहे आपली इथून 0.75 इंचाने असा वर शेप आहे तो देऊन घ्यायचा योगपट्टीचा. अशा पद्धतीने सरळ लाईन मारून घ्यायची आणि इथून ह्या पद्धतीने असे आधी काय करायचं, जे आपण नवीन आहेत त्यांना जर हे डॉट देता येत नसतील किंवा जमत नसतील, व्यवस्थित शेप देता येत नसेल, त्यांनी काय करायचं, छोटे छोटे आधी डॉट द्यायचे आणि मग त्याला डार्क करायचं आहे. इथून आहे आपल्याला 1-1.5 इंचाचा अंतर घ्यायचा. आपला पेपर आपण एकदा परत फिरून घेऊ. इथून असं आपल्या गळ्याला छोटे छोटे असे डॉट देत चालायचे. गळ्याला आहे आपला गोल शेप द्यायचा आहे. आता कटोरी ब्लाऊज आहे तर आपला कटोरी ब्लाऊज आहे तो गळा पुढचा गोलच येणार आहे.
अशा पद्धतीने आपला हा पुढचा गळा झालेला आहे. तर इथून जे आहे ना एक आपल्याला 2.5 इंचावरती पॉइंट घ्यायचा आहे. इथून आपण 2.5 इंचावरती पॉइंट घेतला. तुम्ही कुठेही घ्या, इथं घ्या नाही तर तिथं घ्या, पण 2.5 इंचाचा हा पॉइंट आहे आपल्याला घ्यायचाच आहे. अशी एक सरळ लाईन ओढून घ्यायची आपण. आणि हा जो आपण इथं 1.5 इंच घेतलेला आहे, आपण हा गळ्याला जो इथं गळा उंचीचा आहे बघा, इथून जो गळ्याला 1.5 इंचावरून शेप घेतलेला आहे, ह्या 1.5 इंचापासून आपल्याला हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हा शेप आहे तो व्यवस्थित द्यायचा आहे. हा जो आहे आपला कटोरीचा शेप आलेला आहे हा या पद्धतीने. आता इथपर्यंत आपण हे बघा गळा उंची घेतली, शोल्डर घेतलं, मोंढा घेतला, छातीचा चौथा भाग घेतला, छातीमध्ये आपण 2 इंच ॲड केलं, तुम्हाला सांगते योगपट्टीचं माप टाकलं, गळ्याचा शेप घेतला, गळा रुंदीचं कटोरीचं माप टाकलं, मोंढ्यांचं माप टाकलं. आता आपल्याला संपूर्ण माप आपलं हे टाकून झालेलं आहे. पण ज्यावेळेस आपण हे कटिंग केल्यानंतर ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करतो तर त्यावेळेस काय होतं, पुढचा भाग आहे तो उंचीला कमी पडतो, कारण का आपले हे 3 भाग होतात, म्हणजे ह्याचे 3 भाग तयार होतात. तर हे 3 भाग तयार झाल्यानंतरून तर तिन्ही भागाचे जे छोटे जे अर्धा अर्धा इंचाचा जो भाग आहे तो कमी होतो. तर तो कमी होतो, त्याच्यामुळे आपल्याला आपली जी योगपट्टी आहे त्या योगपट्टीमध्ये हे बघा 0.75 इंचानी योगपट्टी आपल्याला वाढवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही आपण 0.75 इंचानी योगपट्टी आपली वाढवून घेतली. तर आता आपली कटिंग आहे ती आता झालेली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ. हा पेपर आहे थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवून घेऊ. हे भाग आहेत आपल्याला दोन्ही वेगवेगळे करायचे आहेत. इथून जे आहे आपल्याला हे कटिंग करून टाकायचे.
सुद्धा कटिंग करून घ्यायची. हा जो मोंडा आहे आपल्याला तो पण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा जो आपला पुढचा गळा आहे त्याची पण आपण कटिंग व्यवस्थित करायची आहे. आणि मग आपला हा भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा. हे पार्ट आहे आपण साईडला ठेवून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये जी उंचीमध्ये आपण एवढं वाढवलेलं होतं, आपण आधीच स्केलनी एवढं हे जे आहे बॅक साईडला आपण वाढवलेलं आहे ते आपल्याला बॅक साईडला त्याची काहीच गरज नाही म्हणून आपण ते कटिंग करून टाकणार आहोत. कारण का आपण उंचीत 1 इंच वाढवलेला आहे. आता आपल्याला गळा उंचीचं माप टाकायचं. गळा उंची घेतलेली आहे मी 3.5 इंचाची गळा उंची आहे. तर मी अर्धा इंच मार्जिनसाठी घेऊन 4 इंचाची गळा उंची घेतली. म्हणजे जर तुम्हाला हा गळा जर डीप आवडत असेल तर तुम्ही 2.5 इंच, मात्र वर्तुळ आहे ते आपल्याला 2.25 इंचच गळा रुंदी ठेवायची आहे. या पद्धतीने आपण गळ्याची जी उंची आहे हा जो बॉक्स आहे तो आपण काढून घेतला. आणि जो काही तुम्हाला गळा घ्यायचा आहे तुमच्या आवडीनुसार तो तुम्ही हा गळा घेऊ शकता. जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही ह्या मापावरती जो गळा आहे तो तुम्ही काढू शकता. इथून जे आहे आपल्याला 4.5 इंच घ्यायचा आहे. हा आहे आपला टक्स पॉइंट, म्हणजे आपले बॅक साईडचे टक्स आहेत ते आडवा आणि उभा आपण 4.5 किंवा 4.75 इंच किंवा 5 इंच घेऊ शकतो. आणि अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला हे टक्स आहेत ते मारून घ्यायचे आहेत या पद्धतीने. अशा पद्धतीने हा बॅक साईड पार्ट आहे आपला संपूर्ण तयार झालेला आहे.
आता आपल्याला जी आपली कटोरी आहे, मूळ कटोरी आहे ती आपल्याला तयार करायची आहे. तर आपल्याला तयार करण्यासाठी ही जी आपली कटोरी आहे बघू शकता, ही कटोरी हाय ह्या पद्धतीने आखून घ्यायची. हा या पद्धतीत आपण अशा पद्धतीने ही कटोरी आखून घेतलेली आहे. तर इथून जे आहे आपण 1.5 इंच वाढून घ्यायचं आणि इथूनही आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि आपलं कटोरी जे आहे संपूर्ण किती इंच भरती ते बघून घ्यायचं. तर हे बघा, बरोबर आपली कटोरी जी आहे ती 7 इंच भरलेली आहे, अजिबात कमी पण नाही आणि जास्त पण नाही. बरोबर आपली कटोरी 7 इंचाचीच बरोबर आलेली आहे. इथून आहे आपल्याला 1.25 इंच वरती घ्यायचे आणि इथूनही आपल्याला 0.25 इंच वाढून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं. आता 7.5, 7चा निम्मा 3.5 इंच येते बरोबर, जो आपला कटोरीचा मध्य टक्स येणार आहे तो आपला इथून वरती 1 इंच आणि इथून खालती आपल्याला 1.5 इंच, म्हणजे संपूर्ण आपला टक्स आहे तो 2.5 इंचाचा आलेला आहे. आणि हा 1.5 इंच ह्या 2.5 इंचाला जॉईन करायचा, हाही 1.5 इंच ह्या 2.5 इंचाला जॉईन करून घ्यायचा. आधी आपण हा जो पेपर आहे तो इथून असा कट करून घेऊ, म्हणजे आपल्याला पेपर फिरवायला सोपा पडेल. आणि इथून जे आहे ना आपल्याला हे बघा अशा पद्धतीने शेप देताना आपल्या कटोरीची एकदम अशी व्यवस्थित काळजी घ्यायची. खूपच असा बाहेर असा फुगला पण नाही पाहिजे, म्हणजे कटोरी जी आहे ती आपली अशी पसर पण नाही झाली पाहिजे.
कटोरी जे आहे एकदम परफेक्ट तंतोतंत आपल्या जे काय आपलं माप आहे त्या मापामध्ये व्यवस्थितच बसली पाहिजे. तर बघा ह्या पद्धतीने छोटे छोटे डॉट देऊन घ्यायचे आणि मग ज्यावेळेस तुम्हाला वाटलं तुमची कटोरी परफेक्ट आलेली आहे, आकार वगैरे एकदम छान आलेला आहे, त्यावेळेस काय करायचं आहे, तुमच्या कटोरीला तुम्ही व्यवस्थित डार्क आहे तो आकार देऊन घ्यायचा. हे बघा 28 साईज आहे, म्हणजे 28 छाती आहे ही आणि उंची आहे आपली 13 इंच. म्हणजे हे जे माप आहे ते ह्या पद्धतीने आहे, संपूर्ण माप आहे आपलं. आता आपण ह्याची कटिंग करून घेऊ. तर ह्या पद्धतीने आपली कटोरी संपूर्ण आपण कटिंग केलेली आहे. बघू शकता कटोरीला आकार वगैरे जो आपल्या कटोरीचा आकृती सुद्धा एकदम छान आलेली आहे. आता आपण कटोरीला जे टक्स आहेत ते मारून घेऊ. उभा टक्स आपण घेतलेला आहे 2.5 इंच आणि आडवा घेतलेला आहे आपण 1.5 इंच. तर इथं 1.5 इंचावरती आपल्याला इथं छोटासा असा कट आहे तो लावून घ्यायचा. इथं पण आपल्याला असा छोटासा कट आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचा आणि मग आपल्याला ह्या पद्धतीने आपल्या कटोरीला फोल्ड करायचं आणि मग तुम्ही बघू शकता आपल्या कटोरीचा जो शेप आहे तो एकदम छान आलेला आहे. आपले जे पार्ट आहेत ते पण घ्यायचे आपण. पेपर आहे तो फोल्डिंग होता त्याच्यामुळं इथं जे आहे असा गोल आकार झालेला आहे आपल्या पेपरचा. हे बघा ह्या पद्धतीत संपूर्ण आपली कटोरी, हा जो आपला कटोरीचा जो शेप आहे ना तो संपूर्ण ह्या पद्धतीनेच येणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शॉर्ट कटिंग आहे त्या बघायला आवडतील तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही तुम्ही मला सांगा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. संपूर्ण माप आहे ते आपल्या ह्या पद्धतीत तयार झालेलं आहे. तर मग आता चला.